लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीला मोठा दिलासा मिळालेला असून अपक्ष उमेदवार अनिल जाधव यांनी आपला अर्ज मागे घेतलेला आहे. महायुतीसमोरील एक आव्हान आता त्यामुळे कमी झालंय. अनिल जाधव हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. अनेक वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीत सक्रिय आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघावर भाजपनं आपला दावा दाखल केला होता. मात्र वाटाघाटीत ही जागा शिंदे गटाला गेल्यानं शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाच नाशिकची महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाली. तसंच अजित पवार गटाचे निवृत्ती अरिंगळे यांनी देखील माघार घेतलेली आहे. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना काही अंशी आता दिलासा मिळालेला आहे.
चर्चा होती.
नाही, बघा बघा हा पक्षाचा विषय असतो, पक्ष नेतृत्व ठरवत असतं. हा आम्ही पक्षशिस्तीचे लोक आहोत, पक्ष ठरवेल पुढे काय करायचं.
कोणाचा कोणाच्या शब्दाने आपण माघार घेतली एक्झॅक्टली?
ते शब्द असा नाही, आमचे आदेश असतात, शब्दाची गरज नाही आम्हाला, आदेश आम्ही पाळतो. आमचे देवेंद्रजी जे उच्च नेते आहेत त्यांनी सांगितलं, बावनकुळे साहेबांनी सांगितलं आणि आमचे सगळे तिघं आमदार आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सांगितलं आणि आप्पांचंही आमची विनंती होती आणि त्या आम्ही सगळ्यांनी मिळून आमचा प्रतिनिधी ऑलरेडी आम्ही आत बसलेले होते आणि ते ऑलरेडी झालेलं होतं, फक्त त्यांचं समक्ष पा पाहिजे होतं, मी समक्ष आलो.
एक एक मिनिट. fadnvis साहेबांनी सांगितलं होतं का तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी? साहेबांनी सांगितलं अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल
नाही नाही असं नसतं काही, कोणी सांगितलं असं नसतं. आम्ही उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणूनच केलं होतं आणि आपल्याला हां ते मी स्वतःच करणार ना.
कोणाच्या सांगण्यावरून केला होता? कोणाच्या सांगण्यावरून केला होता अर्ज दाखल?
ह्या महायुतीमध्ये आम्हाला अबकी बार चारशे पार करायचं आहे आणि महायुतीचा धर्म म्हणून आमचं हे तिकीट shivsena च्या आमच्या आप्पांना दिलेलं आहे आणि सर्वांनी मिळून ताकद लावून आप्पांना आम्ही सगळ्यांनी निवडून आणावं असं आमच्या ज्येष्ठ नेत्यांपासून आम्हाला सूचना होत्या आणि आम्ही ते पालनच करतो. शिस्त प्रिय आहोत आम्ही. देवेंद्रजींचा मेसेज आहे की बा आपण यावेळेस चारशे पार करायचं आहे आणि आमचे तिघं आमदार, कारण तिथं इथं इथे आहेतच आणि तिघं आमदार शहराचे आमचे प्रतिनिधी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीने सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला आप्पांच्या मागं ताकदीने उभं राहायचं आहे आणि महायुतीचा खासदार आपल्याला दे दिल्लीत पाठवायचा.
संजय परमार, nashik news, Nashik.